नमस्कार. कारल्याची भाजी सर्वांनाच आवडते असं नाही आहे, पण हाच कारले जर आपण ठेच्याच्या रूपात जर खाल्ला तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. त्यासाठी मी कारले स्वच्छ धुवून घेतले आणि चिरून त्याला मीठ लावून ठेवलं होतं एक 5 मिनिटाकरता. आता आपण ते पाणी सर्व पिळून घेतलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कारली, 5-6 हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या, मीठ घालून आपल्याला असं मिक्सरला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. आता आपण ठेच्याला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी 2 पळी मी तेल घालून घेतलं आहे. जिरं छान तळतळलं, त्यामध्ये तयार ठेचा घालून घेऊ आणि छान असं परतून घ्यायचं आहे. त्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपण होऊ देऊ. पुन्हा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आणखी 4-5 मिनिटांनी आपल्याला यामध्ये गूळ, थोडासा गूळ आणि शेंगदाण्याचा कूट घालून पुन्हा एक 2 ते 3 मिनटं होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे आपला झणझणीत असा ठेचा तयार झाला आहे. नक्की करून बघा.